मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. जबरदस्तीचे लग्न भाग बारा. थरथरत्या आणि जड पापण्यांसह माझे डोळे त्या अनोळखी व्यक्तीकडे टक लावून पाहतात, जो माझ्याकडे काळजीने पाहत आहे, ज्याला माझे नावही माहीत नाही. मला खात्री आहे की मी या स्वच्छ शेव केलेल्या काळ्या डोळ्यांच्या माणसाला यापूर्वी कधीही पाहिलं नाही. तो प्रथम तिथेच उभा राहतो आणि माझ्याकडे पाहत राहतो आणि मला काय झाले आहे याचा अंदाज घेत नाही. अरे, माझा मोबाईल आणि गाडीच्या चाव्याही त्या बॅगेत आहेत. आता मी काय करू? मी त्याच्या मागे वळून पाहते आणि निराश होऊन पाहते की चोर कुठेच दिसत नाही. मी माझ्या बोटाच्या लगद्यातून जमिनीवर माझे वजन ठेवून उभे राहण्याचा प्रयत्न करते, पण मी पुन्हा जमिनीवर पडले. तो माणूस वाकतो आणि संकोचने माझ्या खांद्यांना आधार देऊन मला वर खेचतो. तुला काय झालंय? मला माझ्या पायांवर उभे राहण्यास मदत करताच तो काळजीत विचारतो. मी, माझी बॅग, माझे औषध, माझ्या तोंडून तुटलेले शब्द बाहेर पडतात. तो माझ्याकडे अनिश्चिततेने पाहतो. मला काय म्हणायचे आहे ते अजूनही समजत नाही. मला वाटलं तुला हॉस्पिटलमध्ये जायला हवं, तू तो म्हणतो आणि हळुवारपणे माझा हात धरतो आणि मला त्याच्या गाडीकडे घेऊन जातो. त्या क्षणी तीव्र वेदनांमुळे मी त्याचा प्रतिकार करू शकत नाही. तथापि माझे मन अजूनही गोंधळलेले होते की तो मला कसा ओळखतो. तो मला ओळखीचाही वाटत नाही. तू तुझी औषधं वेळेवर का घेतली नाहीस? डॉक्टर मला अस्पष्टपणे विचारतात. त्यांना सांगणे लाजिरवाणे होईल की माझी औषधे आत्ताच हरवली आहेत, जरी ती तीच डॉक्टर आहे जी मला आजार झाल्यापासून माझ्या आजारावर उपचार करत आहे. माफ करा, मी फक्त एक घ्यायला विसरले, मी उत्तर दिलं. जर तू सामान्य तुम्ही औषधांनी तुमच्या आरोग्याची काळजी घेणार नसाल तर आम्हाला तुम्हाला शस्त्रक्रिया करावी लागेल, ती काहीतरी लिहिताना म्हणते. नाही, पुढच्या वेळी मी काळजी घेईन. खूप खूप धन्यवाद, मी हसत उत्तर दिले. देवाचे आभार, तो माणूस त्या क्षणी इथे नाही. मला शस्त्रक्रिया करायची नाही आणि आता बाबांनी माझ्याशी जे केलं आहे त्यानंतर त्याबद्दल विचार करणेही कठीण आहे. या महिन्यापासून तुला ही औषधे मिळणार आहेत. मला सांगायला वाईट वाटतं की पण तुझी प्रकृती आणखी बिघडली आहे. तिने मला एक प्लास्टिकची पिशवी पुढे केली. आता मी पैशांचं काय करू? माझ्याकडे सध्या एक पैसाही नाही. मी त्या मुलाला विचारू का? नाही, एखाद्या अनोळखी व्यक्तीकडून मदत मागणे हे अपमानजनक ठरेल, जरी तो मला ओळखत असला तरी. काय झालं? तिला उत्तर न मिळाल्यावर ती मला विचारते. खरं तर मी घाबरून माझे सुके ओठ चाटले. माझी पर्स हरवली आणि जेव्हा माझ्या डोक्यावरून एक हात डॉक्टरकडे जातो तेव्हा मला व्यत्यय येतं. हे घ्या फी. मी मागे वळून पाहिले तर तो तोच व्यक्ती माझ्याकडे हसत होता. सर्वप्रथम मला सांग की तुला माझे नाव कसे माहीत आहे? समोरून त्याच्या चेहऱ्याला पांढऱ्या प्रकाशाने त्याचे काळे डोळे उजळले. त्याचे काळे काळे केस त्याच्या कपाळावर पडत आहेत आणि त्याच्या चेहऱ्यावरील ते नितळ हास्य मला तो खरोखरच देखणा आहे हे कबूल करण्यास भाग पाडत आहे.
त्याच्या रॉयल ब्लू टी शर्ट आणि ब्लू जीन्सच्या रूपाने असे वाटते की तो खरोखरच तरुण आहे. कदाचित माझ्या वयाचा आहे. नाही, मी स्वतः फी देईन. तुमचे पैसे परत घ्या. मी डॉक्टरच्या हातातून पैसे हिसकावून घेते आणि त्याच्या हातावर जोरात मारते. तो चोर आहे की काय? त्याला कसे कळले की माझे पैसे हिसकावून घेतले आहेत? डॉक्टर आश्चर्यचकित आमच्याकडे पाहतात. ठीक आहे काजल, तो तुझी काळजी घेत आहे. आत्ताचं हे भांडण थांबव. मला वाटतं तो पुढाकार घेत आहे, डॉक्टर माझ्याकडे हसत म्हणाले. मी डोळे मोठे करून तिच्याकडे पाहत राहिले. ती वेडी झाली आहे का? ती समजते आम्ही जोडपे आहोत का? त्या माणसाच्या हसण्याने मला त्या मूर्ख डॉक्टरने निर्माण केलेल्या त्रासातून बाहेर काढले. तो खरं तर या परिस्थितीतून आनंद घेत आहे. मी त्याच्याकडे पाहते तेव्हा तो त्याच्या जाड काळ्या भुवया उंचावतो आणि माझ्या पातळीपर्यंत वाकतो. तुम्हाला घर मिळाल्यावर तुम्ही पैसे परत देऊ शकता. तुम्ही इथे स्वतःला मूर्ख बनवण्यासाठी इतके हताश का आहात? तो माझ्या कानात कुजबुजतो. तो खरंच बरोबर आहे. जर मी डॉक्टरांना सांगितले की मी तुमची फी देऊ शकत नाही तो त्याच्या भुवया उंचावून त्याच्या चेहऱ्यावर एक मजेदार स्मग घेऊन म्हणतो, मला पटवून देऊ इच्छितो की बघ, मीच इथे हुशार आहे.
तर ते खूप लाजिरवाणं आहे.
तुम्ही तिची काळजी घेतली पाहिजे साहेब, डॉक्टर त्याच्या हातातून पैसे घेत म्हणतात. मी स्वतःला हात लावते. ती थांबू शकते का? मी त्याला ओळखत नाही आणि तू इथे आहेस. अरे अरे काजल, चला जाऊया. जेव्हा तो मला डॉक्टरांच्या कॅबिनमधून बाहेर काढतो तेव्हा तो मूर्ख माणूस मला पुन्हा अडवतो. आम्ही हॉस्पिटलमधून बाहेर पडताच मी त्याचा हात माझ्या हातावरून जोरात झटकून टाकते. तुम्ही त्या डॉक्टरला सांगितल्याप्रमाणे वागताय जेणेकरून आम्हाला एक जोडपे म्हणून गैरसमज होईल, तो चिडून म्हणतो. कोणाला माहीत आहे, मी म्हणते आणि दोन्ही हात छातीवर गुंडाळून त्याच्याकडे जाते. मी त्याची कॉलर पकडताच तो आश्चर्यचकित होऊन काही पावले मागे जातो. तुम्हाला माझं नाव कसं कळलं? मी माझ्या शब्दावर भर देत विचारते. आधी माझी कॉलर सोडा. मला खात्री आहे की आता लोक नक्कीच गैरसमज करू शकतील, तो कुजबुजतो आणि त्याच्या चेहऱ्यावर अजूनही एक अढळ हास्य होते. मी त्याच्या कॉलरवरून माझा हात बाजूला करते. मी दोन्ही बाजूने पाहते की कोणीही मला असे पाहिले नाही. मी विनय आहे. तुम्ही नुकतेच भेटलेल्या वकील कदम यांचा मुलगा आणि मला तुमच्या चरित्रात रस नाही. मी तुम्हाला काय विचारलं ते सांगा. मी आता ओरडते. आता जाणारे लोक आमच्याकडे डोकावत पाहतात याची पर्वा न करता. मुली, थोडा ब्रेक घे. तो अजूनही खूप शांतपणे बोलत आहे. मी त्याला ओरडून सांगितलेले तरीही त्याच्या चेहऱ्यावर रागाचा कोणताही लवलेश नाही. तू माझ्या वडिलांच्या मित्राची मुलगी आहेस आणि ते माझ्यासमोर तुझ्याबद्दल अनेकदा बोलले आहे आणि एक दोनदा मी तुला पाहिले आहे, म्हणूनच मी तुला ओळखतो. आता आनंदी आहेस? तो त्याच्या चेहऱ्यावर एक मजेदार हास्य घेऊन विचारतो, जणू काही त्याला मला असे पाहून आनंद होत आहे. विनय. मी माझ्या डोक्यात तेच नाव पुन्हा पुन्हा सांगते. किती कठीण नाव आहे. मला माहीत नव्हतं की श्री कदम यांना मुलगा आहे. पण थांब, त्यांनी मला कुठे पाहिलं आहे? मी पुन्हा त्याच्याकडे पाहिले, जो माझ्याकडे प्रश्नार्थकपणे कपाळ वर करतो.
तू मला कुठे पाहिलेस? माझ्या उत्तरावर तो हसतो. मी त्याच्याकडे रागाने पाहते. मी तुला एक विनोद सांगितला का? तुला खात्री आहे की तू खरोखरच हा प्रश्न विचारत आहे? तो त्याच्या डोळ्यात चिडखोर नजरेने विचारतो. हो, माझ्या प्रश्नात काय चूक आहे? मी उलट उत्तर दिले. श्री कदमसारख्या गंभीर व्यक्तीला विनोदी कलाकार का हवा आहे? तू कर्मवीर सरनाईक यांची मुलगी आहेस. तुला सगळे ओळखतात, तो उत्तर देतो. काय? ते तर खूपच मूर्ख कारण आहे. मी त्याच्यावर नाराज होऊन उत्तर दिले. हो, मी तुझा मूड सुधारण्यासाठी गंमत करत होतो. तसे मी तुला तुझ्या वडिलांसोबत पाहिले आहे आणि ते तुमच्याबद्दल इतके बोलत होते असे वाटत होते. तुझ्या मदतीबद्दल धन्यवाद, मी थोड्या वेळाने म्हणते. मला वाटलं होतं की तू पुन्हा माझ्यावर ओरडेल, पण काही हरकत नाही, तो हलकेसे हसून बडबडतो. मी त्याच्याकडे पाहते. तसे काकाबद्दल ऐकून मला खूप वाईट वाटलं, तो गंभीर चेहऱ्याने म्हणतो. माझे मन पुन्हा आज काय घडले याकडे जाते. मला पुन्हा सर्व काही तपासायला हवे. मला खात्री आहे की ते असे करू शकत नाही, विशेषतः त्याच्या स्वतःच्या भावासोबत. नक्कीच काहीतरी गैरसमज आहे. मी तुला तुझ्या घरी सोडू का? त्याने मला विचारताच मी माझ्या विचारांमधून बाहेर पडले. घराबद्दल बोलायचे झाले तर माझ्या बॅगेतील गाडीच्या चाव्या हरवल्या आहेत आणि आता मी घरी कसं जाऊ? सर्वात मोठा प्रश्न म्हणजे मी याबद्दल विराजला काय सांगू? नाही, मी खरंच. मी त्याला हे सांगण्यासाठी योग्य शब्द शोधत आहे. मी बॅगेत चाव्या टाकण्यात इतका मूर्ख का होते? चावी पण हरवली. तो खिशात हात घालत विचारतो. मी वेडेपणाने मान हलवते आणि तो मान हलवतो. गाडीत बस, मी तुला सोडतो, तो म्हणतो आणि माझ्यासाठी गाडीचे दार उघडतो. त्याच्या ऑफरचा स्वीकार करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय उरला नाही. मी संकोच करत गाडीत बसते आणि तो हळुवारपणे दरवाजा बंद करतो. तुझ्या स्वतःच्या गाडीबद्दल मी डुप्लिकेट चावी घेण्यासाठी काहीतरी करेन, पण त्यासाठी तुला माझ्यासोबत यावे लागेल, कारण गाडी तुझ्या नावावर असेल, तो गाडी दुसऱ्या दिशेने वळवत स्पष्ट करतो. ही गाडी खरं तर माझी नाहीये, मी बोटांनी खेळत उत्तर देते. माफ कर. तो आता माझ्याकडे अविश्वासाने पाहतो. मी हा विषय का काढला? मी त्याला सांगू शकत नाही की मी माझ्या नवऱ्याची वस्तू वापरू शकत नाही आणि आता मी ते वापरली आहे आणि त्याची चावी नसतानाही ते गळा दाबून मारेल. मी मोठ्या संकटात आहे. काही नाही, मी ते स्वतः करेन. तुमच्या काळजीबद्दल धन्यवाद. तो पुन्हा माझ्याकडे संशयाने पाहतो की मी जे बोलले त्यावर तो विश्वास ठेवत नाही. बरं, तुला तुझ्या घरचा रस्ता माहीत आहे का? तो विचारतो आणि त्यावेळी त्याच्याकडे पाहण्याची माझी पाळी आहे. त्याला खरंच वाटतं की मी इतकी मूर्ख आहे की मला माझ्या स्वतःच्या घराचा पत्ता माहीत नाही? नक्कीच, मी दात घासत उत्तर दिले. हा एक दिलासा आहे, तो बडबडतो आणि एअर कंडिशनरची थंडी वाढवतो. मूर्ख. तसे मला माहीत नव्हते की तू हृदयरोगी आहेस. तू स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आज तुझ्यासोबत जे घडलं ते खरोखरच भयानक आहे, कारण माझी बॅग चोरीला गेली आणि त्यात माझे औषध आहे. मी माझे उत्तर शक्य तितके वास्तववादी ठेवून उत्तर दिले.
तो फक्त उत्तरात गुणगुणतो आणि मला माझा पत्ता विचारतो. आजच्या मदतीबद्दल धन्यवाद मिस्टर विनय. काही मिनिटे थांबू शकतो का, जेणेकरून मी आतून पैसे आणू शकेन? मी गाडीतून उतरताच विचारते. त्याची काही गरज नाही, मला घाई आहे. पुढच्या वेळी भेटूया. तो पुन्हा एक गोड हास्य घेऊन घोषणा करतो. तो माणूस खूप हसतो. पुढच्या वेळी त्याला काय म्हणायचे आहे? त्याला खरोखर वाटतं का की आपण पुन्हा भेटू? पुढच्या वेळी काय? तिथेच थांब आणि हे. तो माझे काही न ऐकता गाडी वेगाने नेतो. तेव्हा मी माझ्यासमोर असलेल्या काळ्या धुराकडे पाहते. तो माणूस मानसिकदृष्ट्या स्थिर आहे का? मी त्रासामुळे जोरात पाय आपटते. मी मुख्य गल्लीकडे धावते. गार्ड माझ्याकडे पाहतात पण काहीच बोलत नाहीत. माझा प्लॅन आहे की शक्य तितक्या लवकर गॅरेज ओलांडून जाण्याचा, जेणेकरून ड्रायव्हर्स मला गाडीशिवाय येताना पाहू शकणार नाहीत. देवाचे आभार, कोणीही मला थांबवत नाही, जरी ते माझ्याकडे संशयाने पाहत असले तरी. मला वेळही माहीत नाही, पण आकाशाकडे पाहून मला खात्री आहे की संध्याकाळ उलटून गेली आहे. मला आशा आहे की विराज आता घरी नसेल, नाहीतर माझे काम संपले. मी मुख्य प्रवेशद्वाराच्या द्वारातून डोकावते आणि तो हळुवारपणे उघडते, जेणेकरून कोणताही आवाज येऊ नये. मी दरवाजा किंचित फिरवला आणि इकडे तिकडे पाहत आत गेले. विराज तिथे उभा असल्याचे पाहून मी माझ्या मार्गावर थांबते. माझी उपस्थिती लक्षात येताच तो माझ्याकडे धावतो आणि माझे हात धरतो. तू कुठे गेली होतीस? तो माझे हात हलवत रागाने विचारतो. मी आश्चर्याने त्याच्याकडे पाहते. मी त्याला काय सांगू? मी मला काही महत्त्वाचे काम करायचे आहे, मी उत्तर दिले. तू मला कळवू शकत नाहीस की तू जात आहेस? तुला माझा फोन उचलण्याची गरजही वाटली नाही. तुला माहीत आहे मी तुझ्यासाठी किती काळजीत होतो. तो ओरडतोय आणि मला घाबरवतोय. काळजी वाटते का? मी त्याच्याकडे स्तब्ध होऊन पाहते. त्यालाही लक्षात आलं असेल, म्हणूनच तो माझ्या हातांवरून त्याचे हात काढून घेतो. तो त्रासदायकपणे चेहऱ्यावर हात घासतो. मी वाटेत माझा फोन हरवला म्हणून मी तुझा कॉल उचलू शकले नाही, याबद्दल माफ कर. मी थोड्या वेळाने उत्तर दिलं. ठीक आहे, तुला मला काही उत्तर द्यायची गरज नाही. तुला जे काही करायचं आहे तू करू शकतेस. मला तुझी काहीच पर्वा नाही, तो म्हणतो आणि माझ्याकडे दुसरी नजर न टाकता निघून जातो. मी त्याच्या पाठीकडे अविश्वासाने पाहते. आता मला खात्री आहे की ह्या माणसाला बायपोलर डिसऑर्डर आहे. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.